नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
कराडमध्ये वाखाण परिसरात बिबट्याची दहशत. पाहुयात आमचे प्रतिनिधी हेमंत पाटील यांचा सविस्तर रिपोर्ट. सध्या कराड तालुका परिसरात ऊस तोडणी चालू आहे आणि या ऊस तोडणीवेळी बिबट्याची चाहूल ही कराडकरांना पाहायला मिळते. तसेच ह्यावर्षी सुद्धा कराड तालुक्यामध्ये बिबट्याची दहशत पाहायला मिळत आहे. काल रात्रीच्या दरम्यान कराड शहरातील वाखाण परिसरात बिबट्या पाहायला मिळाला. नागरिकांना पाहताच बिबट्याने ऊसात धूम ठोकली. वाखाण परिसर हा नागरी वस्तीने भरला आहे. बिबट्याने कोणावर हल्ला केला तर याची जबाबदारी वन विभाग घेणार का, असा सवाल नागरिकांनी विचारला.
दादा.
हो. लाल बंद कर, लाल बंद कर.
चुक्या बघितलं का?
हम्म, कसा निघाला बघ.
हा, कसं चाललाय बघितलं का?
बारकाय वे.
अरे वस्तू चाललाय चिक्या तो.
मग तेच सांगतोय मी.
अरे बाहेर बसला बघ, बसला बघ दादा.
तो अंदाज घेत घेत चाललाय तो.
फिरला बघ रिटर्न.
पळाला, पळाला. तो इथंच फिरणार आहे. बंद करू का?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.